ग्रीन हाऊस प्रोजेक्ट. नमस्कार, मी आरती, आपल्या सर्वांचं bliss of mind with Aarti या आपल्या कुटुंबामध्ये मी मनापासून स्वागत करते. ग्रीन हाऊस प्रोजेक्ट, थांबा थांबा, नक्कीच मला जो आपण ग्रीन हाऊस प्रोजेक्ट बघतो त्या पद्धतीचं बोलायचं नाही आहे, पण हा एक कन्सेप्ट आहे, त्यातनं मला काहीतरी तुम्हाला सांगायचं आहे की बऱ्याचदा आपल्या आयुष्यामध्ये आपण मागच्याच व्हिडिओमध्ये बघितलं की इमोशनल ट्रिगर्स, भावनिक उद्रेक कसे होतात, तर त्याच पद्धतीनं हा जो ग्रीन हाऊस प्रोजेक्ट आहे तो प्रत्येकाच्या माइंडमध्ये चालू असतो. मला फिजिकल स्वरूपातला किंवा भौतिक स्वरूपात आपण जो बघतो त्याविषयी बोलायचं नाही आहे. तर हा जो काही प्रोजेक्ट चालू असतो भावनांचा, भावनेमध्ये, विचारांमध्ये, कल्पनेमध्ये आपण करून ठेवलेला जो हा काही प्रोजेक्ट आहे तो सातत्याने आपल्या माइंडमध्ये चालू असतो. म्हणजे एक उदाहरण घ्यायचं झालं तर कधीतरी कोणीतरी मला एक वीस वर्षांपूर्वी, दहा वर्षांपूर्वी किंवा शाळेत असताना मला कोणीतरी काहीतरी बोललं होतं किंवा त्या ठिकाणी माझा कोणीतरी अपमान केला होता. ही जी गोष्ट आहे ती ग्रीन हाऊस प्रोजेक्टसारखी आपलं जे हाऊस आहे म्हणजे माइंड आहे त्याच्यामध्ये जशीच्या तशी आपण रेकॉर्ड करून ठेवलेली असते. म्हणजे एक ग्रीन हाऊस प्रोजेक्ट धरलं तर कसं समोर एकदम ग्रीनरी येणार आणि हिरवा रंग सामावलेला असणार, त्याच पद्धतीने पण हा जो काही रंग आहे, जसं एखादं झाड कसं हिरवगार असतं त्या पद्धतीने तो जो इन्सिडन्स आहे किंवा ती घटना आहे ती आपल्या मनामध्ये आपण तशीच्या तशी स्टोअर करून ठेवतो, कारण सातत्याने बऱ्याच वेळा ती आपण रिपीट मोडमध्ये वारंवार वारंवार चिंतन करत असतो, म्हणून ती त्या क्षणातली घटना तशीच आपल्या मनामध्ये बिंबवली जाते आपल्या स्वतःच्या विचारांमार्फत, आपल्या स्वतः आपण केलेल्या चिंतनांमुळे. तर हा जो काही ग्रीन हाऊस प्रोजेक्ट आहे तो आपल्याला आपल्या आयुष्यामधून क्लीन करणं गरजेचं आहे. आणि त्याच ठिकाणी खरंच ॲक्च्युअल ग्रीन हाऊस ज्या पद्धतीचं असतं, सुदिंग, त्या पद्धतीचे खूप सुंदर असे चांगले अनुभव किंवा आपल्या चांगल्या भावना की ज्या त्या इन्सिडन्सला किंवा नवीन आयुष्यात येणाऱ्या नवीन घटनांना आपल्याला तिथे सामावायचं आहे. कारण जोपर्यंत जुनं, चुकीचं, नकारात्मक आपण धुवून काढत नाही तोपर्यंत नवीन गोष्टींना, सुंदर गोष्टींना आयुष्यामध्ये स्थान आपण देऊ शकत नाही. कारण जिकडे गजबज आहे, भरलेलं आहे, त्याच्यावरती तुम्ही किती गोष्टी पायलअप करणार आहात. सो जे चुकीचं नको आहे ते पायलअप झालेलं आहे त्याला हळूहळू कुठे ना कुठेतरी पुसून टाकण्याची गरज आहे, बाजूला करण्याची गरज आहे, मोकळं करण्याची गरज आहे. एखादं स्थान असू, सिच्युएशन असू किंवा आपलं मन असू, त्या ठिकाणी खरंच हे जे ग्रीन हाऊस प्रोजेक्ट आहे हे नवीन पद्धतीनं चालू करण्याची गरज आहे. तुम्हाला काय वाटतं की असे किती ग्रीन हाऊस प्रोजेक्ट जे नकारात्मकतेनं तुम्ही तुमच्या मनामध्ये बनवलेले आहेत आणि नक्कीच त्यांना आता तुम्ही रिप्लेस करू इच्छिताय अगदी सुंदर, उत्कृष्ट, नाविन्यपूर्ण, नवीन नवीन घटनांनी, मेमरीजनी आणि नवीन अशा दृष्टिकोनातनं? तुमचं हे ग्रीन हाऊस प्रोजेक्ट म्हणजेच तुमचं लाईफ तुम्हाला अजून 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 उत्तम करायचं आहे.
कुणाकुणाला असं वाटतंय आणि असे किती सारे ग्रीन हाऊस प्रोजेक्ट तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये निर्माण केलेले आहेत? नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तुमचं जे काही मत आहे ते तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता. खूप खूप धन्यवाद. तुमचा दिवस आनंदाचा जावो.